डोणगाव ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक झाली बिनविरोध. आज दिनांक 22/8/2024 रोज गुरुवार ग्रामपंचायत सरपंच पदासाठी निवडणूक लागली होती. तर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कालावधी सकाळी 11 वाजता सुरू झाला. त्यासाठी चरण पाटील आखाडे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मेहकरवरून वकिलांचे पथक ग्रामपंचायत डोणगावमध्ये दाखल झाले. पथकामध्ये ॲडव्होकेट नरवाडे, ॲडव्होकेट लांडगे, ॲडव्होकेट आखाडे हे सरपंच अर्ज चरण पाटील यांचा भरण्यासाठी ग्रामपंचायतला प्रत्यक्ष हजर झाले. डोणगाव ग्रामपंचायतच्या सरपंच उमेदवारीसाठी केवळ एकच अर्ज दाखल झाल्याने निवडणूक ही बिनविरोध झाली. निवडणूक पार पाडण्यासाठी मेहकर तहसील अंतर्गत निवडणूक अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी श्रीमान वाघ साहेब व त्यांना सहकारी प्रवीण परमाळे साहेब, तर तलाठी नरोटे साहेब, तलाठी अमोल राठोड साहेब, कोतवाल संदीप परमाळे हे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपस्थित झाले. तसेच ग्रामविकास अधिकारी तांबारे साहेब हे सुद्धा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये हजर होते. सरपंच पदाची रीतसर सर्व प्रोसेस झाल्यावर श्री वाघसाहेब मंडळ अधिकारी यांनी चरण विजय आखाडे पाटील यांची सरपंच झाल्याची घोषणा केली व तसेच जाहीर केले. IB7 न्यूजच्या पत्रकाराने सरपंच चरण पाटील यांची प्रतिक्रिया घेताना विचारणा केली असता नवनिर्वाचित चरण आखाडे पाटील सरपंच यांनी कबुली दिली की मागील 2 वर्षापासून डोणगावमध्ये थांबलेले विकास कामे मी व माझे ग्रामपंचायत सदस्य मिळून आम्ही ते पूर्ण करू व डोणगावचा थांबलेला विकास पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी प्रतिक्रिया सरपंच झाल्यावर चरण आखाडे पाटलांनी दिली. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, दक्षिण, IB7 news channel.
Sarpanch निवडणूक पार पडली, त्याच्यामध्ये प्रोसिडिंग कशा पद्धतीने झाली?
डोणगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची निवडणूक माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या आदेशानुसार आज 22 ऑगस्ट 2024 रोजी त्यांच्या आदेशानुसार पार पाडण्यात आली. त्यानुसार सकाळी 10 ते 12 या विहित वेळेमध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी देण्यात आलेला असून त्या कालावधीमध्ये शिवचरणजी आखाडे यांचे एकच नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले आहे. 10 ते 12 या विहित वेळेमध्ये एकही नामनिर्देशन पत्र इतर प्राप्त न झाल्यामुळे दुपारी 2 वाजता रितसर सभेला सुरुवात करण्यात आली. सभेला सुरुवात करण्यापूर्वी सर्व उपस्थित ग्रामपंचायत सदस्यांची यादी उपस्थितांना वाचून दाखवण्यात येऊन आवश्यक गणपूर्ती आहे किंवा नाही हे तपासण्यात आले. त्यानुसार गणपूर्ती पूर्ण झाल्यामुळे रितसर सभेस सुरुवात करण्यात येऊन नामनिर्देशन पत्राची छाननी करण्यात आली. छाननी अंती डोणगाव ग्रामपंचायतचे सरपंच पदाकरता एकच वैध नामनिर्देशन प्राप्त झाल्यामुळे श्री शिवचरणजी आखाडे यांना बिनविरोध निवडणूक निवडून आल्याचे मंडळ अधिकारी तथा अध्यक्ष अधिकारी श्री बी बी वाघ यांनी जाहीर केले.
डोणगाव ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित सरपंच साहेब यांची आज सरपंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. तेव्हा आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. अखेर डोणगावला मिळाला सरपंच. तर सरपंच साहेब चरण आखाडे, आज आपण जे सरपंच मिळालेलं आहे, कशा स्वरूपात?
मी आज पहिले सर्व डोणगाववासियांचे आभार मानतोय की मी सरपंच झालो आणि आपल्या गावाला जो काही 2 वर्षापासून त्रास होत आहे तो त्रास लवकरात लवकर माझे सहकारी आणि आम्ही मुक्त करण्याचा प्रयत्न करू माझ्या सरपंच पदाच्या माध्यमातून.
म्हणजेच आज रोजी डोणगावचा इथून पुढे समजा विकास होणार. तुम्ही आणि तुमच्या सहकारी मिळून गावाचा विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध आहात.
आम्ही कटिबद्ध आहे आणि आम्ही सर्व जनतेला आमच्याकडनं न्याय देण्याचा प्रयत्न करू.
तर हे होते चरण पाटील आखाडे, नवनिर्वाचित डोणगावचे सरपंच. आपण.